दौंड तालुक्यातील कासुर्डी येथे एक ग्रामसभा नुकतीच पार पडली. त्या ग्रामसभेमध्ये काही प्रक्षोभक भाषणं करण्यात आली किंवा वक्तव्य करण्यात आली आणि त्या प्रक्षोभक भाषण आणि वक्तव्यावरून आज यवत पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गणेश आखाडे आणि बालाजी घोडके या दोघांवर हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नेमकी या घटनेची पार्श्वभूमी काय आहे, नेमकं काय घडलं की या दोघांवर हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गणेश आखाडे हे राजकारणात असतात आणि हिंदुत्ववादी संघटनेचं ते काम करतात. तसेच बालाजी घोडके हे यूट्यूबर आहेत आणि ते यूट्यूबच्या माध्यमातून विविध व्हिडिओ वगैरे प्रसारित करत असतात. नेमकं काय घडलं आहे, काय यांच्यावर गुन्हे दाखल झाले आहेत, याबाबत जगतारा टाइम्स या वृत्तपत्राने बातमी प्रसिद्ध केलेली आहे. या बातमीत नेमकं काय म्हटलंय हे आता आपण पाहूया. जगतारा टाइम्स या वृत्तपत्रामध्ये म्हटल्यानुसार कासुर्डी तालुका दौंड येथे झालेल्या ग्रामसभेत गंभीर घटना घडली आहे. ग्रामस्थांच्या उपस्थितीत गणेश आखाडे यांनी धार्मिक भावना दुखावतील असे आक्षेपार्ह वक्तव्य केले. या वक्तव्यामुळे विशेष समाजाला वेठीस धरून सामाजिक सलोखा बिघडण्याचा प्रयत्न झाला. यामुळे ग्रामसभेचे वातावरण काही काळ तणावग्रस्त बनले. या घटनेनंतर कासुर्डी ग्रामसभेत घडलेल्या घडामोडींचा व्हिडिओ यवत येथील बालाजी घोडके यांनी त्यांच्या वैयक्तिक यूट्यूब चॅनलवर प्रसारित केला. व्हिडिओबाबत समाजाला उद्देशून केलेले लिखाण देखील आक्षेपार्ह स्वरूपाचे असल्याचे संबंधित समाजाच्या भावना आणखी दुखावल्या गेल्या. यामुळे ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट उसळली. या सर्व प्रकाराची दखल घेत यवत पोलिसांनी कारवाई केली असून गणेश आखाडे आणि बालाजी घोडके या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धार्मिक सलोखा बिघडवणारे वक्तव्य करणे तसेच सोशल मीडियावर चुकीची दिशाभूल करणारी अथवा समाजविरोधी सामग्री प्रसारित करणे हा कायदेशीर गुन्हा असल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले आहे. यवत पोलिसांनी ग्रामस्थ व नागरिकांना आवाहन केले आहे की सामाजिक सौहार्द बिघडेल अशी वक्तव्य, लिखाण अथवा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करू नयेत. अशा प्रकारच्या गैरकृत्यामुळे फक्त कायदेशीर कारवाईच होत नाही, तर गावागावातील शांती आणि बंधुभाव देखील धोक्यात येतो. त्यामुळे प्रत्येकाने आपली जबाबदारी ओळखून विचारपूर्वक वर्तन करणे आवश्यक आहे. एकंदरीत या बातमीमध्ये अशा पद्धतीने मांडणी करण्यात आली किंवा अशा पद्धतीने यांच्यावर गुन्हा का दाखल झाला हे सांगितलं गेलं आहे. मित्रांनो, याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत की सामाजिक जीवनामध्ये आपण वावरताना किंवा आपण कुठे भाषण करताना, वक्तव्य करत असताना कुठल्याही जाती धर्माच्या लोकांची किंवा विशिष्ट समाजाच्या भावना भडकणार नाहीत किंवा कोणाचं मन दुखावलं जाणार नाही याचा याचं भान आपल्याला असणं गरजेचं आहे. कारण बोलण्याच्या ओघात आपण बोलून जातो, मात्र याचे परिणाम खूप दूरगामी होत असतात, खूपच वेगळे होत असतात. त्याच्यामुळे कायदा व सुव्यवस्था राखणे हे पोलिसांचं काम आहे आणि त्याच्यामुळे अशा काही घटना घडल्या तर पोलीस निश्चित त्याच्यावर कारवाई करतात.
दुसरी गोष्ट मित्रांनो, पत्रकारितेच्या हिशोबातून काही सांगावंसं वाटतं की मी अनेक वेळा आमच्या पत्रकार बांधवांना किंवा अन्य लोकांना सुद्धा जे बातम्या प्रसारित करतात, प्रसिद्ध करतात, त्यांना माझं सांगणं असतं की अगोदर तर तुम्ही पत्रकारितेची डिप्लोमा किंवा डिग्री घ्या, पदवी घ्या. याने काय होतं की बातमी नेमकी कशी करावी, काय करावी, कुठे करावी आणि कशा पद्धतीने करावी ह्याचं ज्ञान येतं. जर आपल्याला पत्रकारितेची आवड आहे, आपल्याला बातम्या देण्याची आवड आहे, बातम्या प्रसिद्ध करण्याची आवड आहे, तर त्या बातम्या कायद्याच्या चौकटीत राहून कशा प्रसिद्ध करावं लागतात हे शिकणं गरजेचं आहे. कारण बऱ्याच वेळा आपण नको ते व्हिडिओ आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रसारित करत असतो, युट्यूबच्या माध्यमातून देत असतो आणि माझं काय चुकलंय ते पुढचं बोललं ते मी दाखवलंय. मित्रांनो, तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, एम आय बी किंवा आर एन आय या म्हणजे आर एन आय हे वृत्तपत्राची संस्था आहे आणि एम आय बी he J satellite news channel आहेत अधिकृत त्यांची आहे. तर त्यावेळेस ज्यावेळेस आहे ना काही नेते किंवा समाजसेवी लोक किंवा काही असे लोक जे ज्यावेळेस भाषण करतात ना आणि ज्यावेळेस प्रक्षोभक काही बोलतात ना, त्यावेळेस तुम्हाला ते आवर्जून तुम्ही ऐकत असणार बीप असा आवाज येतो, बीप असा आवाज येतो. हे का होतं? कारण ते पत्रकारितेमध्ये बसत नाही. पत्रकाराचं काम काय आहे? पत्रकार हा समाजाचा दुवा आहे. पत्रकाराचं काम आहे की जनतेचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवणे, प्रजेचा आवाज राजापर्यंत पोहोचवणे. हे जुन्या काळची म्हण. तसं आत्ताची म्हण म्हणजे जनतेचा आवाज हा सरकारपर्यंत पोहोचवणे, मग तो सॉफ्ट भाषेत पोहोचवणे किंवा जनतेला काय घडतं हे दाखवणे. काय घडतंय आपल्या अवतीभोवती, आपल्या तालुक्यात, जिल्ह्यात, राज्यात, देशात काय घडतंय किंवा आंतरराष्ट्रीय लेवलला काय घडतंय हे दाखवणं, पण ते भान ठेवून. त्याच्यामुळेच प्रक्षोभक भाषणं, शिवीगाळ, विशिष्ट वेगळ्या शैलीमधली बोली भाषा किंवा बोलणं किंवा जाळपोळ, हाणामारी किंवा ॲक्सिडेंट हे थेट रक्तरंजित दाखवण्याचं हे टाळलं जातं आणि हे पत्रकारिते विद्येमध्ये शिकवलं जातं. तर मित्रांनो, बऱ्याच लोकांना अजून हे वाटतं की जे घडतंय ते मी दाखवतो, ते सर्व तसेच व्हिडिओ टाकतात आणि त्याच्यामुळे ते कुठेतरी कायद्याच्या कचाट्यात येतात. तर आजची जी घटना होती त्या दोन गोष्टीमध्ये होती की आपण सामाजिक ज्यावेळेस ग्रामसभा आहे किंवा कुठं आपण स्टेजवर आहोत तिथं बोलताना आपल्याला भान असायला हवं, कारण हा भारत देश आहे आपला. हे सर्व जाती धर्माचे लोक मिळून हा एकजूट असा भारत देश झालेला आहे. सर्वांचं भारत देश स्वतंत्र व्हायला सर्वांचं बलिदान लागलेलं आहे आणि सर्व त्यासाठी झटलेले आहेत. त्याच्यामुळं या देशावर सर्वांचा हक्क आहे आणि जो तो आपापल्या पद्धतीने या देशावर प्रेम करत असतो. आणि त्याच्यामुळं कुठंतरी एक एक वन वे वन साइड भाषा किंवा वन साइड बोलणं हे भारतीय संविधानातच नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिले ना त्याच्यामध्ये हे नाहीये. प्रत्येकाला आपल्या धर्माचा, जातीचा अभिमान असतो, असायलाच हवा. मात्र राष्ट्र प्रथम आहे, देश प्रथम आहे आणि देशाची अखंडता ठेवण्यासाठी सर्वांनी मिळून हा देश पुढे नेण्याचा प्रयत्न करणे पण गरजेचं आहे. त्याच्यामुळं बोलताना आपण काय बोलतोय याचं भान ठेवणं गरजेचं आहे आणि दाखवताना नेमकं आपण काय दाखवतोय हे याचीही माहिती असणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या समाज जीवनामध्ये वावरताना बोलताना भान ठेवून बोलणं गरजेचं आहे आणि आपण व्हिडिओ किंवा विविध माध्यमातून दाखवताना सुद्धा ते कशा पद्धतीचं आहे, ते त्या कॅटेगरीमध्ये बसतंय का, पत्रकारिता संज्ञेमध्ये बसतंय का, हे पाहणं गरजेचं आहे. आपलं गाव असेल, आपला तालुका असेल, आपला जिल्हा असेल, प्रत्येक घडामोड पाहण्यासाठी आमच्या Sahkarnama यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या बातम्यांना लाईक करा आणि आपल्याला काय वाटतं हे आवर्जून कमेंट करा.